ही निसर्गाची कमाल बघा मित्रांनो, ह्या मुळ्या बघा आणि हे झाड बघा, हे झाड. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, शुभ सकाळ. आज मी सकाळी सकाळी लवकर या निसर्गाच्या सानिध्यामध्ये आलेलो आहे. सह्याद्री पर्वतरांगा आणि सह्याद्री पर्वतरांगांच्या मध्ये असलेले मसाई पठार आणि ह्या मसाई पठारांच्या काळ्या दगडामध्ये दगड फोडून बनवलेल्या पांडवदरा लेणी बघण्यासाठी मी आज आलेलो आहे. आणि ह्या लेणी पंधराशे वर्षापूर्वीच्या आहेत. प्राचीन काळामध्ये दगड फोडून ह्या लेणी कशा बनवलेल्या आहेत हे बघण्यासाठी मी आज आलेलो आहे आणि तुम्हाला देखील या लेणी दाखवणार आहे. या ठिकाणी लहान मोठ्या अनेक साऱ्या गुहा आहेत. या गुहा आता आपण जवळ जाऊन आणि आतमध्ये जाऊन बघायच्या आहेत. आणि पाऊस काय करत आहे मित्रांनो, दहा मिनिटं उघडतोय आणि पंधरा मिनिटं जोरदार येतोय, त्यामुळे मी अगोदरच कोट घालून आलेलो आहे. आणि बघा या ठिकाणी निसर्ग कसा आहे, बाहेर जोरदार पाऊस पडत आहे आणि मी या गुहेंचा सहारा घेऊन या ठिकाणी थांबलेलो आहे. आता मी तुम्हाला दाखवतो या पांडवदरा लेणी कशा बनवलेल्या आहेत आणि आतमधून कशा आहेत हे सर्व आता आपण बघूया. पांडवदरा लेणी बघण्यासाठी मी आता या रोडने पुढे निघालेलो आहे. या ठिकाणी आता खाली उतरण्यासाठी पायऱ्या बनवलेल्या आहेत. आता ह्या पायऱ्या उतरून खाली जाऊया आणि समोर तुम्हाला या पठाराच्या आतमध्ये दिसणाऱ्या गुहा, या गुहालाच पांडवदरा लेणी असे म्हणतात. या लेणी आता आपण पुढे जाऊन बघूया. आणि खाली असा निसर्ग आहे बघा मित्रांनो. आणि पावसाने थोडी कृपा केलेली आहे आणि पाऊस थोडा उघडल्यामुळे आता आपण या लेणी बघूया. या ठिकाणी पांडवदरा लेणीची सुरुवात होते. तिथे झाडाने एक गेट बनवलेला आहे आणि किती सुंदर गेट आहे बघा. ह्या लेणीच्या सुरुवातीला इथून पाणी वाहते. हे पाणी ह्या लेणींच्या आतमधून आलेले आहे आणि पाणी भरपूर आहे. बघा मित्रांनो, या निसर्गामधून वाहणारे हे पाणी आणि ज्या ठिकाणी पाणी पडते तिथे पांढरा शुभ्र कलर आलेला आहे आणि इथून पांडवदरा लेणीची सुरुवात होते. ही लेणी अशीच पुढेपर्यंत आहे, ही मी तुम्हाला दाखवणार आहे.
आणि या ठिकाणी एक सिक्युरिटी गार्ड पण असतो, पण आज पाऊस असल्यामुळे तो आलेला नाही. बघा मित्रांनो, आता आपण त्या लेणी बघायला सुरुवात करूया. मित्रांनो, पांडवदरा लेणींची सुरुवात इथून होते. या ठिकाणी बघा, एक खोल गुहा आहे आणि ही गुहा आतमध्ये किती दूरपर्यंत जाते याचा आपल्याला अनुभव नाही. आतमध्ये ही गुहा खूप दूरपर्यंत जाते आणि या ठिकाणी या दगडामधून पाणी पण टपकत आहे. आणि पाऊस थोडा उघडल्यामुळे मला हे दाखवायला वेळ भेटला. या ठिकाणी या गुहेमधून हे पाणी वाहत वाहत असेच खाली जाते आणि या ठिकाणी पाण्याचा एक ढोह पण आहे. आता या ढोहमधून मी पुढे निघालेलो आहे आणि या ठिकाणी अजून लहान मोठ्या लेणी पण आहेत. बघा मित्रांनो, चौकोनी आकारच्या हे लेणी आहेत आणि आतमध्ये ही कलाकृती बनवलेली आहे. आणि या ठिकाणी एक छोटं कुत्रं पण आहे. एवढ्या दूर कशाला आलं हे काय माहीत नाही. अजून इथे समोर तीन गुहा आहेत, ह्या लेणी आहेत. बघा, ह्या लेणींच्या आतमध्ये पाणी पण भरलेले आहे. बघा मित्रांनो, कशा प्रकारे दगड फोडून ह्या लेणी बनवलेल्या आहेत. या ठिकाणी अजून एक लेणी आहे बघा. आणि इथे ह्या लेणी कशा बनवलेल्या आहेत बघा. वरती काहीतरी कलाकृती आहे, इथे पण एक कलाकृती बनवलेली आहे, पण प्रत्यक्षात हे काय आहे सांगता येत नाही आणि मला पण माहीत नाही. बघा, या ठिकाणी पण आहे आणि इथे पण आहे. याचा काही भाग तुटलेला आहे आणि हे पण आहे. बघा मित्रांनो, मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यामध्ये मसाई पठार आहे आणि या मसाई पठारांच्या दगडांच्या मध्ये आणि या निसर्गाच्या सानिध्यामध्ये पंधराशे वर्षापूर्वी बनवलेल्या पांडवदरा लेणी आहेत आणि हे एक पर्यटन स्थळ आहे. हे प्राचीन पर्यटन स्थळ आपण आपल्या मुलांना दाखवलं पाहिजे आणि ह्या गुहा कशा बनवल्या असतील त्याविषयी पण आपल्या मुलांना सांगितलं पाहिजे. ही आपली जबाबदारी आहे. आणि दुसरी जबाबदारी ही आहे, या ठिकाणी आल्यानंतर कचरा करू नये किंवा कचरा सोडू नये. तरीसुद्धा आजकालची माणसे अजिबात ऐकत नाहीत. बघा, कोणीतरी या ठिकाणी दोन चुली बनवलेल्या आहेत आणि पार्टी पूर्ण झाल्यानंतर या चुली अशाच ठेवल्या, ही लाकडे अशीच ठेवली आणि त्या चुलींच्या समोर इथे अनेक सारा कचरा सोडून गेलेले आहेत. तर मित्रांनो, विचार करा, या ठिकाणी बाहेरचे पर्यटक आले, त्यांनी ही लेणी बघितली तर त्यांना आश्चर्य वाटेल, पण दुसरं आश्चर्य त्यांना हे वाटेल की एवढी प्राचीन ही लेणी असून सुद्धा येथील जवळची माणसे या ठिकाणी कचरा सोडून जातात. तर असे करू नका प्लीज, मी तुमच्या पाया पडतो, या ठिकाणी अजिबात कधीही कचरा करू नका. पार्टी करा, ही लेणी बघा, पण तुमची पार्टी पूर्ण झाल्यानंतर या चुली टाकून द्या, हा कचरा एकत्रित करून बाहेर सोडून द्या, या ठिकाणी टाकू नका. तर मित्रांनो, अशा प्राचीन पर्यटन स्थळांची आपण काळजी घेतली पाहिजे, तरच ही पर्यटन स्थळे जपून राहतील आणि आपल्या भावी पिढीला ही पर्यटन स्थळे बघता येतील. हे आहे मसाई पठार आणि ह्या लेणीपर्यंत यायला या शिड्या देखील बनवलेल्या आहेत आणि या ठिकाणी मसाई पठाराच्या एका कोण्यामध्ये या लेणी बनवलेल्या आहेत. बघा मित्रांनो, आता इथे एक गुहा आहे, ही गुहा आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. तुम्हाला या गुहेच्या सुरुवातीला या खिडक्या दिसत असतील. या खिडक्या आता बनवलेल्या आहेत, म्हणजे पाच सहा वर्षापूर्वी बनवलेल्या आहेत. पहिले या ठिकाणी फक्त या गुहा होत्या. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या प्राचीन पूर्वजांनी या गुहा बनवलेल्या आहेत. आतमधून बघा कशा प्रकारे बनवलेल्या आहेत आणि हे खांब बघा, असे वाटत आहे हे खांब मशनीवरती कोरून उभे केलेले आहेत, पण असे काही नाही. पूर्वजांनी पंधराशे वर्षापूर्वी या गुहा बनवलेल्या आहेत आणि या ठिकाणी ही कलाकृती पण आहे, हे काय आहे माहीत नाही, पण याचा अर्धा भाग तुटलेला आहे. आणि मित्रांनो अजून काही गुहा आहेत, त्या गुहा पण आपण बघायच्या आहेत बघा. आणि मी ही पांडवदरा लेणी हिवाळ्यामध्ये तुम्हाला दाखवलेली आहे, पण पावसाळ्यामध्ये ही लेणी बघायला वेगळाच अनुभव येतो. अजून हे मसाई पठार पुढे गेलेलं आहे आणि अजून पण पुढे काही गुहा आहेत, पण तिथे अडचण असल्यामुळे मी तुम्हाला त्या गुहा दाखवू शकत नाही. आणि या ठिकाणी खूप मोठी आणखी एक गुहा आहे, त्या गुहेमध्ये मी प्रवेश केलेला आहे आणि आतमध्ये आवाज घुमत आहे. आणि हे जांभा दगडाचे तुम्हाला मोठे मोठे चार खांब दिसत असतील. हे खांब नंतर सपोर्ट म्हणून दिलेले आहेत, कारण या ठिकाणी पर्यटक येतात आणि चुकून ही गुहा जर पडली तर अवघड होऊ शकते, त्यामुळे या गुहेला सपोर्ट दिलेला आहे. आणि या ठिकाणी आतमध्ये पाण्याचे थेंब पण पडत आहेत आणि आतमध्ये खूप ओलावा आहे आणि गारवा पण आहे. या ठिकाणी बघा, या गुहेच्या आतमध्ये आणखी एक गुहा आहे आणि आतमध्ये अंधार आहे, त्यामुळे मी तुम्हाला बाहेरूनच दाखवत आहे ही गुहा. विचार करा मित्रांनो, पंधराशे वर्षापूर्वी या गुहा कशा बनवल्या असतील हे सर्व विचार करण्यासारखे आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला निसर्गाची कमाल दाखवणार आहे. आपण झाडे लावण्यासाठी दोन किंवा तीन फूट खड्डा काढतो, त्यामध्ये गारी खात टाकतो, सेंद्रिय खते टाकतो, युरिया पण टाकतो आणि झाडे लावतो. तरीसुद्धा कधीकधी ती झाडे उन्हाळ्यामध्ये मरतात, कारण त्यांना कधीकधी पाणी मिळत नाही. पण ही निसर्गाची कमाल बघा मित्रांनो, ह्या मुळ्या बघा आणि हे झाड बघा. हे झाड या दगडाला चिकटून बसलेले आहेत आणि दगडामधून पाणी आणि पोषक तत्व ओढून घेत आहे आणि एवढे मोठे झालेले आहे. आपण पाणी घालून सुद्धा झाडे जगत नाहीत, पण या निसर्गाची कमाल बघा, एका दगडामध्ये हे झाड किती मोठे झालेले आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला मसाई पठारांच्या मध्ये असलेली पंधराशे वर्षापूर्वीची पांडवदरा लेणी दाखवली. इथे असलेल्या लहान मोठ्या गुहा दाखवल्या, इथला निसर्ग दाखवला, इथून वाहणारे पाणी दाखवले.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.